मुंबई तयार तुम्ही सगळे मुंबईकरांसाठी आज पुन्हा एकदा वाहतुकीतून मोठा दिलासा देणारा प्रकल्प जो आहे हे मुंबई कोस्टल रोड प्रभावित छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडचं आज हरिबन पॉईंटकडून येणारा मुंबईकडे वरळीकडे जाणारा जो टनेल आहे सव्वा सहा किलोमीटरचा तो आज अमरसन्स आणि हजी अली या ठिकाणी ओपन झाला त्याचा जवळपास सव्वा सहा किलोमीटर हा प्रवास लोकांचा सुखकर होईल जसा वरळीकडून मुंबईकडे जाणारा नऊ किलोमीटरचा टनेल आपण ओपन केल्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळाला आणि लोकांनी देखील त्याबद्दल स्वतः बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील ट्विट केलं इतर लोकांनी त्याबद्दल एक धन्यवाद दिले की बाबा वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा वाहतूकदारांना मिळालेला आहे तसाच आजही सव्वा सहा किलोमीटरचा हा टनेल आपण ओपन केलेला आहे आणि दुसरा जो वरळीपर्यंत जो काही आपला पोर्स्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये तोही ओपन केला जाईल त्यामुळे मुंबईतल्या अतिशय रहदारीच्या रस्त्यावर मोठा दिलासा या ठिकाणी मुंबईकरांना मिळणार आहे त्याचा एक पहिला टप्पा आपण अगोदर केला दुसरा टप्पा आपण आता करतोय तिसरा टप्पा जुलैमध्ये होऊन जाईल त्यामुळे जा मोठ्या प्रमाणावर इथली वाहतूक कोणती दूर होईल आणि ज्या ट्राफ वाहतुकीला प्रवासाला जेवढा वेळ लागत होता अगदी आता किती मिनिटात आपण जातो अगोदर किती लागत होता पन्नास मिनिट अगोदर मरीन ड्राईव्ह ते हजी पर्यंत चाळीस ते पन्नास मिनिटं लागत होते आता केवळ आठ मिनिटांमध्ये हा प्रवास लोकांना होतोय ही फार मोठी दिलासा देणारी दिलासा देणारा प्रकल्प आहे त्यामुळे मुंबई महापालिकेचे कमिशनर त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा एल एनजीनी बांधलाय या एल एनजी कंपनीने देखील हा जो काही गणेशचं काम केलंय त्यांच्या टीमला देखील मनापासून धन्यवाद देतो वेळेमध्ये ही सगळी कामं पूर्ण होत आहेत आणि याच्यामध्ये अतिशय अत्याधुनिक अशा सर्व यंत्रणा लावलेल्या आहेत म्हणजे फायर फायटिंगचं असेल सकाळ जो सिस्टीम असेल त्याबरोबर आता मी स्वतः उतरून फोन लावला इमर्जन्सी फोर वन फोर वन थ्री सेव्हन वन समोरून विचारलं काय प्रॉब्लेम आहे कुठे आहात तुम्ही त्यामुळे अशी ही सगळी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम इथे अत्याधुनिक यंत्रणा टेक्नॉलॉजी चा वापर करून हा टनल आपण केलेला आहे दुसरे हिस् आपविधाजनक होगा सब पत्रकारो को हो। जल्दी जा सकते अभि आज जो धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज कोस्टल रोड का एक टनल नौ किलोमीटर का वरली से जो वहां जाता है मुंबई की तरफ वो खोल दिया था ये दूसरा टप्पा दूसरा फेज है सवा छह किलोमीटर का ये अपना अली और अमरसंस यहां ओपन हो जाएगा और जुलाई महीने में वो वरली तक ओपन हो जाएगा बहुत ही एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके ये टनल किया है ये कोस्टल हाईवे किया है चालीस से पचास मिनट पहले लगते थे अभी केवल आठ मिनट में ये जो प्रवास है हो जाएगा विस्तार मंत्रिमंडल रस्तान विस्तार पर होनी मंत्रिमंडला विस्तार होकर पंधरा वरळी सी जो आपण आता बघा ते आर जो आपण तो आता आर ब्रिज जो आहे तो, तो आपण उभारला आहे ऑक्टोबर पर्यंत पूर्णपणे वरळी सीलिंगला हे जोडलं जाईल आणि सगळ्यांचा प्रवास एकदम